नमस्कार, मी अशोक जयवंत जाधव, प्रभाग क्रमांक सात ब मधून उभा आहे. गेली पंचवीस ते तीस वर्ष या मलठणच्या नगरपालिकेच्या राजकारणामध्ये मी नगरसेवक म्हणून काम करीत आहे. नगरसेवक म्हणून काम करीत असताना कायम विरोधी पक्षामध्ये राहून सुद्धा चांगल्या प्रकारे काम करू शकलो, लोकांची सेवा करू शकलो. लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांनी पहिल्यांदा मला दोन हजार एकला संधी दिली. त्या संधीचं मी सोनं करत आजपर्यंत या ठिकाणी दोन हजार पंचवीस पर्यंतही मला हे लोकनेते हिंदुराव निम- नाईक निंबाळकरांच्या पश्चात रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा संधी दिली. त्याबद्दल मी त्या सर्व कुटुंबाचे आभारी आहे आणि त्यांना धन्यवादही देतो. परंतु मी या ठिकाणी विरोधी पक्षात काम करत असताना सुद्धा या मलठणला पूर्ण सत्ताधारी पार्टीने कधीही निधी दिलेला नाही, पण कायम याच्यामध्ये ठेवून सुद्धा आज अ, गेली चार ते पाच वर्ष झालं तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडून आल्यानंतर या मलठणला निधी प्राप्त होऊ लागला आहे. आज अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या फंडातून मलठणमधील सर्व रस्ते मार्गी लागले आहेत. पंच्याहत्तर कोटी रुपयाचा पालखी मार्ग मलठणमधून जात आहे, तो फलटण शहरातून नानापाटील चौकापर्यंत त्यांनी के- केलेला आहे. त्या चौकाचं सुशोभीकरण, पूल, रस्ते, बो- बोळाबोळांचं कॉन्क्रिटीकरण, गटरांचं काम या सगळ्या सुविधा त्यांनी दिलेल्या आहेत. गेल्या दो म- दोन महिन्यापूर्वीच दा पहिली जुनी टाकी जी आठ लि- आठ लाख लिटरची, तिची बारा लाख लिटरची टाकीचं बांधकाम चालू केलं आहे. नवीन काळूबाई नगरला दहा लाख लिटरच्या टाकीचं काम चालू आहे आत्ता. आणि त्यामुळं सर्व मलठणचा प्रश्न रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील व शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून सुटणार आहे. तेव्हा मलठणकर जनतेला आणि फलटणकर जनतेला माझं आव्हान आहे की आपण वरील थेट लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांना कमळाच्या प- बडी- पुढील बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यावं व प्रभाग क्रमांक सात मधून मी स- सर्वसाधारण अ मधून स्वाती राजेंद्र भोसले व ब मधून अशोक जयवंत जाधव आम्ही दोघं उभे आहोत. आमच्याही क- कमळाच्या बटनासमोरील बटन दाबून आम्हालाही प्रचंड मताने निवडून द्यावं ही विनंती करतो.